पैशात काय वाटणार नाही आजकाल. वस्तू माल.
हम्म.
ती दाखले.
आता ती कोंबडी म्हणले अंडे द्यायला ही ना बे.
कोंबड्याची छान आहे बघ पिल्ले. दाखव बरं. हीच आहे का? हां हां, राईट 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 राईट, हीच आहे.
चांगली आहे कोंबडी. हम्म.
कलरला छान आहे.
छान आहे. त्यानं तर लय अंडे देते मग.
होय का? बारकीच आहे पण लहानच आहे, कुडीला लहान आहे हिच्यापेक्षा.
राम राम. हम्म? खुडूक झाली. हा, हा. नाही, पहिल्यानं एक दोन असतील पहिल्यानं सांगितलं तो का ती झाली मोठी असं जुनी.
हां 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 का?
देऊ लागली हा तुझ्या तर तोच होता.
तर लय
भया तिकडे जा रे बा.
तर लय अंडे दिले म्हणला ते.
होय,
आता बी
बारकी.
चोच मारत्या.
चालू आहे वाटतंय.
हां का? अजून आहेत का ह्याच्यामध्ये दुसऱ्या?
नाही नाही, एवढंच आहे.
ह्याच्यामध्ये अंडे देतात का?
हं.
अरे बापरे, होय की, भारीच केले की अंडे देण्यासाठी.
कुत्र्याला सुद्धा चालतं हे ना, तो का पिल्ल्याला सुद्धा कुत्रा.
हो का? हम्म, हम्म. ती दुसऱ्या मोठ्या मोठ्या होत्या बघा. अरे आगाव दिसले की.
हम्म, ते आहे की.
अरे बापरे, डेंजर दिसायले की.
हम्म. मग कुत्र्याला हात ते.
अरे बापरे, अरे
मला मारायची बाबा असं चोच
चल.
हा का?
इथल्या नाही असा कोंबडी.
कोंबड्या उगं मोठ्या का पाच पन्नास ठेवायला पाहिजे, मग मजा आहे.
हा ना.
हा.
अरे बापरे, त्याला कसं टोचा मारायला खरंच.
हम्म.
माझ्या हवी तर मारली बाहेर या.
नाही नाही, तुम्ही कशाला वाटतं शेतकऱ्या माणसाला.
<laughs> लईच आगाव दिसायला की कोंबडी खरंच.
काय नाही. पोरग गेलं की लातूर.
मी तिथल्या एवढी दाखवली भाजी कोंबड्याचा.
दाखवतो. जा मग खायलास
हम्म.
हम्म.
जा की, माझ्या माझ्यासाठी बी आण.
घाल.
या.
नाट्या
हम्म.
चांगला आहे का?
हम्म.
कोंबड्याचं गिऱ्हाईक आहे आपल्या बैनाळ्याचे म्हणून कोंबड्या द्या म्हणला ते.
खा तू घे, मी घेतो त्यांच्याकडून.
हम्म.
अंडे आहेत का मग आपल्याकडं?
अंडे बी नाहीत हो दिल्या तर.
नाही का? हो का, ही कोंबडी चांगली आहे बघा तुमच्या काका, ही विकू नका इकडे. हो का, ही जी मोठी कोंबडी आहे ना, ह्याला विकूच नका, लय मस्त आहे ही कोंबडी.
हम्म.
आणि हिचे पिल्ले काढा, हिचे अंडे जमा करून का हिचे पिल्ले काढा.
हीच का? हा, जुनी आहे ही.
हम्म, मस्त आहे, झडप का कोंबड्या हे पिल्ले निघतात हिचे.
हम्म. हो हो. हम्म. पहिलं घेतलेले आहे ते, इतके मोठ्या झाल्यात हो.
हम्म, आहेत का हिचे अंडे आहेत का आता सध्या काही?
सध्या आता दिलं एक दोन.
असतील तर द्या की, विकत द्या, म्हणजे पैसे देतो की अंड्याचे.
नाही,
अंडे विकणार गेला
आम्ही नेतो कधी तिकडं लातूरला.
लातूरला राहता तुम्ही?
हं, तुम्हाला विकायला का हे असतं.
हां,
घरी खाते.
तुम्ही काय घरच्या घरी खाता हो कधी बी, आम्हाला द्या की.
हम्म. मी तर कुठे येत आहे जास्त बसते.
ग हा ग.
नाही का? मला ही आवडली होती, त्या मागं हिच्या मागं पिल्ले होते, त्यांना मागितलं होतं द्या म्हणून, तर दिलं नाही त्यांनी आम्हाला.
हम्म. दिले होते, पुन्हा एकदा खुडूक झाली, पुन्हा बंद केले ते अंडे, आता चालू केले.
हम्म
असल्या कोंबड्या पाहिजे हो.
कोंबडी आहे याच्यात. हा बाबा.
पन्नास कोंबड्या ठेवा, चार पाच एकर जमीनला ऐकणार ती.
हम्म.